नमस्कार मंडळी, कोल्हापूरमध्ये अनेक महापुरुषांचे पुतळे आहेत, पण त्यापैकी एक पुतळा असा आहे ज्यांनी शिवाजी विद्यापीठाच्या स्थापनेत आपली प्रमुख भूमिका बजावली होती. तो पुतळा कोणाचा आहे बघायचा आहे? चला तर मग.
हा पुतळा आहे दौलतराव श्रीपतराव देसाई म्हणजेच BALASAHEB देसाई यांचा. हे एक महाराष्ट्रातलं महत्वाचं नेतं होतं. ते शिक्षण मंत्री असताना कोल्हापूर येथे शिवाजी विद्यापीठाची स्थापना करण्यामध्ये 1962 साली त्यांची महत्वाची भूमिका होती. तर देसाई यांनी विधानसभेचे अध्यक्ष म्हणून काम आणि राज्याच्या राजकारणातील एक प्रमुख व्यक्ती म्हणून ओळखले जातात आणि त्यांना महाराष्ट्राचे लोह पुरुष म्हणून ओळखलं जातं. BALASAHEB देसाई यांचा वारसा महाराष्ट्राच्या शैक्षणिक आणि सहकारी रचनेत खोलवर विणलेला आहे. आजपर्यंत त्यांनी महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री, गृहमंत्री आणि सन 1977 ते 78 या साली विधानसभेचे अध्यक्ष म्हणून काम बघितलं.
अशा नवनवीन घडामोडी पहा फक्त सिटी न्यूजवर आणि लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा.